चिमणी चालू आहे. बासमती तांदूळ आणि आता वांगे बटाट्याची भाजी करायची. जास्त भाजी आहे कारण पाहुणे भरपूर आहे. मोहरी घातली, टमाटा वगैरे अंजली मला कापून दिले चांगलं बारीक मस्त छान कापले पटापट. आता जिरे घालते. तिकडे घे, तिकडे घे त्यांचं. या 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 या. अजून कोण आले बघ, मावशी ते आलेत ना?
अजून नाही आलो का?
नाही ना.
तू घे बोलून.
जिरे घातलंय, लसूण तीन हिरव्या मिरच्या मोठ्या कापून घेतल्या आणि लसूण असा चेचून घेतलाय. कढीपत्ता चांगला असं मस्त परतून घेते. तेल जास्त दिसणार का भाजी पण तेवढ्या प्रमाणात आहे. आणि थोडासा कांदा परतून घेते. दोन कांदे आणि दोन टमाटे कापलेले. मीठ परत आपलं मीठ घालते कांदा परतायला, जास्तच घातले, पुन्हा टाकणार आहे अजून भाजीला.
प्रगती इंडस्ट्रियल इस्टेट नेहमी व्यवस्थित आहे.
आता कांद्यावरच टमाटा पण चांगला गळून द्यायचा आहे म्हणून कांदा आपलं टमाटा पण टाकलाय. कांदा टमाटा लसूण कढीपत्ता सगळं छान असं एकदम परतून घेतलंय. आता यामध्ये एकदम थोडीशी थोडी म्हणजे आज भाजी जास्त अर्धा चमचा हळद घातली आणि काश्मीरी पावडर आज चमचा भरून काश्मीरी पावडर घालणार आहे. चमचा भरून काश्मीरी पावडर आहेत आणि हे आपलं घरचं तिखट, घरचं तिखट एक चमचा, कांदा लसूण मसाला पण एक चमचा घातलाय, कारण बाकीच्या वस्तू म्हटलं खूप तिखट नाही करणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घेते. आणि तेल सुटले, आता यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घालते, म्हणजे वांग्यांना असे डाग नाही पडणार. वांग्याची भाजी म्हटल्यावर थोडंसं, कारण मिक्स भाजी वांगी वगैरे चांगली स्वच्छ धुवून ठेवले कधीचे, पण तरी लाल पडतात बघा, जरा वरती राहिले की लाल पडतात. अगोदर मी कांदा टमाटा परतायला पण मीठ घातले एक चमचा आणि थोडंसं मीठ घातले परत. चांगलं मिक्स करून घेते आणि मग नंतर थोडंसं गरम पाणी घालणार, का तर मला शेंगदाणा कूट घालायचा आहे. नाश्त्यात सगळं काढून ठेवलं आहे, यश सगळ्या पाहुण्यांचं चालू आहे. तर कोण काय देतंय कोण काय देतंय म्हणून मला इथे थांबावं लागतंय. त्यांची चालली सगळ्यांची गडबड. आता हे चांगलं परतलंय बघा, तेल सुटलंय मस्त. थोडंसं आता मी गरम पाणी घालणार आहे. एक ग्लासभर पाणी घातलंय. अशी रसरशीतच करायची आहे, म्हणजे एवढ्यामध्ये आता भाजीचं पाणी वगैरे सुटून चांगली ओली ओली होणार आहे भाजी. तर आता बस याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, ही गेलेले मावशीला आणायला.
सांगता येत नाही. फोन वाजला ना.
हा ते फोन वाजला म्हणजे नाही का, आणि मग ते भेटतच नाही. पाहिलं का काय का बरं ना. हे बघा भाजी इकडे ठेवली, एक तांब्या पाणी गरम करून घेतलंय इथे. आणि आता जरा मसुराची डाळ पण धुवून ठेवली. आज मसुराची डाळ, परवा मी तुरीचं वरण केलेलं, आज मसुराची आमटी अशी तिखट करणार आहे. गोड इतकं गोड झालंय सगळ्यांना, असं नको नको झालंय. दिवसाला पाच पाच किलोच्या वर मिठाई यायला लागले, गोड बघून बघून वैतागले सगळे.
आता मोहरी चांगली तडतडली, दोन चमचे भरून जिरं घालते. तेल चांगलं तापून घेतले पटकन, कारण घाई झाली. पुन्हा दोन मिरच्या कापून घेतल्या आणि लसूण चेचून घेतलाय चांगला मस्त. कांदा टमाटा आणि चिंच घेतली ती. कांदा आणि कढीपत्ता दोन्ही एकत्र परतवते. त्याबरोबरच टमाटा पण घालते. चिंचा नंतर घालणार आहे, धुवून ठेवली, चिंचा नंतर घालणार आहे. हे परतोपर्यंत इथे छोटी कढाई पण ठेवली लगेच. आता इथे एकदम थोडीशी मी हळद पावडर घातली. धना पावडर काढायला सुद्धा वेळ नाही मिळालाय. मिरच्या घातल्या म्हटल्या, फक्त आता मी हा कांदा लसूण मसाला घालणार एक चमच्याभर आणि एक चमचा आपली काश्मीरी पावडर, चांगला लाल कलर दिसावा म्हणून. आणि धुवून ठेवलेली डाळ. याची आमटी अशी पातळसर आमटी करायची आहे, कारण रोज वरण चाललंय, त्यापेक्षा असं वाटलं आता थोडीशी आमटी करा वेगळी आणि उद्या मग वेगळं काहीतरी होईल. कारण खीर वगैरे पण झाले, आता गोड नको बोलते सगळे, बोलतात गोड नको. एक चमचा भरून मीठ घातलंय मस्त तेलामध्ये. आणि हे सांगता याला इग्नोर करा सगळे ताईंनो, कारण तुम्हाला माहिती आहे मी लई गडबडीत काम करते. आणि ही चिंच मी थोडीशी धुवून ठेवली चिंच, ती घातली. एक ग्लास आणि एक तांब्या पाणी घालणार आहे. एक ग्लास होता थंड पाण्याचा आणि एक तांब्या गरम पाण्याचा होता, तर चालून जाते. खूप घट्ट नको व्हायला म्हणून, कारण आता असं नाही शिजवणार आहे, याला शिट्टी लावणे. कोथिंबीर मी नंतर घालणार आहे भाजीला आणि डाळीला, कोथिंबीर नंतर घालणार आहे. दाजू मम्मीला वड्या दिल्या, मग एका त्या मैत्रीण आलेली तिला मी दोन वड्या दिल्या काढून, म्हटले तू आता घरी जाऊन तळून खा, आता इथे वेळ नाही तेवढा. आता दोन तीन इथे सगळ्यांना पुरेल असं तळून घेते आणि बाकीच्या ह्या ठेवून देते, जेव्हा करायला होईल तेव्हा, नाही तर फ्रीजमध्ये काय होत नाही त्यांना. मी आणि पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातले. पहिला अर्धा तांब्या घातलेलं आणि आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातले, का तर मला अजून थोडीशी रसरशीत करायची, अजून शिजले नाही आहेत वांगे आणि बटाटे. पण आता यामध्ये मी शेंगदाणा कूट घालणार आहे. कूट बघायला गेले तर थोडासाच राहिला, याच्या साबुदाणा वापरला तर आता लगेच पटकन करून घेतला. चांगले मोठे चार पाच चमचे शेंगदाणा कूट, भाजी जास्त आहे. अजून सासूबाईसाठी साबुदाणा वेगळा बनवायचा आहे, पण तो उशिरा जरा. आता याच्या पुन्हा एक झाकण ठेवणार आहे, एक जराशी वाफ काढणार आहे, म्हणजे घट्ट पण होईल आणि सगळं शेंगदाणा कूट वगैरे त्यात मिक्स होईल. खाली घे असं भाजी खाली घे. हे बघा अशी मस्त लपथपीत वांगे बटाट्याची भाजी झाली. आणि आळूच्या वड्या मी कट करून ठेवल्या, पण आता गॅस बंद करणार. हे बघा गॅस बंद केला आणि याला तरी झाकून ठेवणार आहे, तर थोडीशी गरम राहील म्हणून. इकडे कुकर पण झालाय.
Trishna, say hi.
हा, हाय पोरगी आली बाप्पाला आता.
पडली असा माझा अंदाज आहे.
कुकरचा गॅस बंद केलाय, बस झाल्या दोन शिट्ट्यामध्ये होऊन जातंय. आता पटापट एवढ्या वड्या तळून घेणार आहे.
काय ही मोजणी बारा किती म्हणतो?
आणि आपलं आतमध्ये कपाटाचं काम चालू आहे, ते काका पण आलेत बाहेर.
साडेबारा, पंधरा बोलला पंधरा बोलला होता.
आळूच्या वड्या थोडेसे सेट होऊ द्यायचे. यामध्ये तळण्याच्या वस्तूला लगेच बोलताना घातल्या ना तर त्याचे तुकडे पडायला होतात.
सगळं दोन वेळा आलो रिक्षाला, पण त्याला बनवलं पाटच बघ एवढा आहे.
सासूबाईंनी मागच्या वेळेला असं घट्ट लावल्या नव्हत्या ना, तेल सुटत होत्या. तर आज मी त्यांना बोले
एवढा हात असा करायला लागतो, एवढा हात असा उचलून.
याला बघ,
पाट नेला आम्ही एवढा.
हे एवढा नाही, एवढा.
एवढा
ए यश तेवढा होता का?
आपला पाट एवढा होता.
अंदा घे व्हिडिओ मध्ये घे जरा तो पाठ
अरे घे काय घे बघ, इकडे बघ, ए इकडे तू बुटके हे बघ, हे बघ इथपर्यंत पाट आहे.
अर्धा होता, अर्धा. हा मग ते बोलले ना तीन फुटाचा बसतंय बाप्पा, बघितलं दिसलं.
इकडे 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 बाहेर पडते
आता दुकानवाले बोलले तीन फुटाचा बसतंय बाप्पा त्याच्यावर, मग मी त्याच हिशोबाने घेणार ना.
तिथं आठशे रुपयाचा पाट तिथं पंधराशेला घ्यावा लागला. आता बोललो काय हे बोललो की मी जाणार होतो, जाऊ दे नका गदा मजुरी
नाही बसले तर दुसरा पाठ घ्यावा लागला त्याला. असं बाप्पा बाप्पा हे घ्या, हे बघा बाप्पाच्या आवडीची आज आळूवडी बनवली.
आणि यांनी हे केलंय ना,
आज पुन्हा मोदक बाहेरून मागवले, उद्या करणार माझ्या हाताने. हे सगळं असं सकाळपासून खूप हे असते गडबड, मोदक करायला बिलकुल वेळ नाही आणि त्याला वेळ पाहिजे. आज मी सारण वगैरे रात्री तयार करून ठेवेल, सगळ्यांची आरती वगैरे झाल्या आणि उद्या सकाळी पहिले मोदक बनवून घेणार माझ्या हातचे.
नाही पहिले तर असं काय नाही, तुम्ही पहिले तर तीन वेळ टाकलं तर काय त्रास होत होता.
काका हाय बोला.
जोपर्यंत
काका काम करतायत.
आज तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये चिमणीचा आवाज येणार आहे आणि पाहुण्यांचा पण येणार, का तर तिकडं सगळ्यांचं बोलणं चाललंय आणि इकडे माझी ही चिमणी चालली. चिमणी जर नाही लावली तर मला गरम खूप होणार. आणि त्यात मी नेसली साडी, तरी पातळ बघून बघून साड्या नेसते मी. एक मिरची घातली आणि एक उकडलेला बटाटा. पण हे बघा शेंगदाणा कूट एकदम पिठासारखा, कारण त्यांना चावत नाही. दाताखाली जर शेंगदाण्याचं झाड आलं तर खात नाही. एकदम पिठासारखं शेंगदाण्याचं कूट करून घेतलाय मी इथं. आणि हे एका बाजूला वड्या पण तळायचं काम चालू आहे. आळू वड्या तळल्या.
असं असं ना
सासूबाईसाठी साबुदाणा बनवून घेतला. हे बघा किती बारीक, एकदम असं बारीक गॅसवर आपलं लालसर बनवून झालं. हाताला चटके बसताय, गरम आहे. आणि ही एकदम झाली अशी लपथपीत भाजी. अजून मी काढलं नाही जेवण आज, का तर आता लगेच जेवायला वाढायचं. एकदम मस्त अशी छान सुगंध येतोय. बघू आता सगळ्या खाणाऱ्याला आवडली तर बरी. <laughs> आणि इथे बनवलंय आपलं बासमती बासमती तांदूळाचा भात बनवलाय. आपल्याकडे भात जास्त लागत नाही. चपाती बघा, डब्बा भरून चपात्या आहेत. मसूरची डाळीची आमटी बनवली मी बघा. हे बघ एकदम घट्ट नाही अशी, एकदम पातळ नाही, अशी मस्त घट्टसर असे हे नाही म्हणजे छान आहेत, पातळ नाही, पाण्यासारखी नाही झाली, एकदम छान आहे. तर हे झालंय सगळं जेवण बनवून, पण मी नैवेद्य नाही काढलाय अजून. यशला साबुदाणा दिला त्यावेळेला मी नैवेद्य ठेवलाय. रात्रीची भाजी बनवली ती पण आज बाप्पाच्या नशिबाने गावावरून आली तर ती पण नैवेद्याला ठेवते, कारण ही काही लवकर लवकर आपल्याला भेटत नाही. तर बघा वांगी बटाट्याची भाजी, डाळ, भात, चपाती, आळूवडी आणि बाजरीची भाजी. पाणी ग्लासात पाणी घेतलं मी, छोट्या ग्लासात पाणी घेतलंय. छोट्या ग्लासामध्ये पाणी बाप्पांचं. तिथं वाटीत पाणी बघ, तरी बरी चौकन कर. हा आता घेऊया तिकडं. साहेब तिथं नैवेद्याचं इकडे ठेवतोय ते.
हे बघा नंदुबाईची पण मदत होती, ताटं वाढते आणि ते भाऊ काम करतात त्यांना आणि यांना जेवायला वाढलंय. यांचे चालले जेवण. हे प्रसादाचे बघा तुम्हाला सांगते इतकं सकाळ आता मी टेबला खाली काय काय घातलं एवढं सकाळपासून तुम्हाला सांगू का, काल तर मी त्यांना विचार दोन तीन किलो मिठाई वाटून दिले आहे दिवसभराच्या. बाप्पांना नैवेद्य ठेवला आहे, स्वामींना आपलं तिकडे पण ठेवलं आहे. यश गेलेला बाहेर काय आणायला पण काही भेटलं नाही. तर या माझ्या सासूबाई, छोट्या सासूबाई तुम्ही बघितल्या आहेत. ननंदबाईचं चाललंय जेवण वाढवायचं काम. हां आत्याबाईने हार आणलाय आणि दोघांचं चाललंय. आत्याबाई तुम्ही गाठ मारा इकडून, कोणीतरी एकाने गाठ मारा ह्या बाजूने, कारण डायरेक्ट हार असं जात नाही बाप्पाच्या गळ्यामध्ये. आणि हे काय <laughs> बाप्पाच एवढं.
बाप्पाचा गळाच लय मोठा आहे.
आणि सासूबाईने आणलीच मस्त कंठी. सासूबाईला खूप आवड आहे. पहिले सासूबाईकडे पण गणपती बाप्पा असायचे आणि आता बरेच वर्ष झाले ना, आता नाही आहे ना किती दिवस.
हा, तेच ना.
कधीपासून आहे मावशी गणपती बाप्पा आता कधीपासून बंद आहे?
काय पा झाले दोन तीन वर्षे, पाच वर्ष आणलं मी.
आहे ना. हां घाला कंठी बघा जाती का नाही, कापावं लागेल मला वाटतं तिला पण.
झाला पाहिजे बरं चार पाठीमागे
यस मध्ये कट करून घाल आजीची कंठी.
नाही तर.
बरं राहू दे चला, अशी का होईना चला बसली ना.
राहिले ना.
हां बस अशी का होईना डोकं लावलं म्हणजे बघा.
भाऊ कुठे?
अरे वा हां दिसू दे अशी छान मस्त वाटते ना. मी हे आणलेली पहिली बाप्पा हे व्हायचं हे बघा, पण दिसत नाही ना याच्यातून, हारामधून आपली दिसत नाही.
हा
पप्पांनी गिफ्ट आणलं बघा आपल्याला.
हातातल्या हवे ना इथून ठेवा, हे बघा अशी ठेवा.
अरुणचं एवढं एवढं पोर म्हणतो, काका काका गणपती बाप्पाच्या हातावर दुर्वा नाही ठेवल्या का?
दुर्वा नाही व्हिडिओ कॉल केला तर
त्याला दिसल्या नाही.
हा,
लय हुशार आहे अरुणचं पोरग
लय हुशार आहे, लय हुशार.
मग जास्वंदीचं फूल, दुर्वा.
आहे ना, सगळं आठवणीने घेऊन आले ना.
ये ग.
ते बघा भोले बाबांना, रुपाताई भोले बाबांचं खूप हे करतात. हा मस्त आहे पण छान एकदम. मी त्यावेळी सांगत होते शिवांश एकदम आपला सोळा सोमवार उद्यापनानंतरही झाले तर ज्योती खूप खुश आहे भोले बाबांवर आहे ना.
हा, पत्रीचे पेढे आणले, खा आवडीनं खा, त्याचा मान ठेवा.
काजू कतरीची पेढ आमचा मानत्या बाप्पाला बघा किती छान बोलत्या मावा सासूबाई बघा ताई नो, सासूबाई बघा किती एकदम भारी आहे. असल्या गप्पा मारल्या आम्ही. बस घ्या तुम्ही घ्या.
आई बाबा
हा हा हातावर ठेवा मावशी, ठेवा तुमचं पण हातावर.
माझं नाही ठेवा.
आणि आता काय करा, कालच सासूबाई इथं सोंडीला थोडासा लावा बरं, थोडं जाऊ दे देऊ द्या, त्यांना माहिती आहे त्रास देण्यासाठी ती आलेली आहे.
ताईला भाऊजाईने लय त्रास दिला असेल आज. हा हा, एक नंबर. माझा पण प्रोग्राम करतो.
तुम्हाला
<laughs> असू द्या.
चकली. असं हात असं पाय.
म्हणजे माझ्या मागे
हे बघा सगळं असं आता संध्याकाळी सगळा प्रसाद वाटले जाणार. जे काय आहे ते सगळं वाटून वाटून देणार. बघा सगळे बॉक्स भरलेले आहेत, काहीच ठेवत नाही. गोड आपलं कोणच खात नाही घरामध्ये ना. हे पॅकचे पॅक आहेत अजून. हे बघा इकडे आमचा चाललाय चहा पाणी. हम्म.
सुनबाईने चहा दिलाय, पण तो चहा लई थोडा थोडा दिलाय की काय असा काय.
बघ बघ
सासूबाई बघा, सासूबाई बघा किती खोडशाळ आहे.
एवढी मोठी सासू बघून चहा जरा एवढा द्यायचा ना.
सासूबाई बघा किती खोडशाळ आहे. चहा बघा म्हणत्या थोडा दिला, बघितलं का? मुद्दाम माझं नाव खराब करायचंय, पाहिलं का? काय करायचं सासूबाई, माझा चहा घ्या तुम्हाला पण नका हो असं करू. अहो घ्या घ्या, अजून चहा आहे तिकडं. मी म्हणले घेणार नाही, घ्या. ही साडी माहिती आहे आता सोनाला मी रक्षाबंधनला दिली, ब्लाऊज शिवून आणि येवल्यावरून आणलेली. मी तुम्हाला पहिली पण दाखवलेली आहे. ती नंदुबाईसाठी साडी ठेवलेली, कारण त्या गणपतीमध्ये येतात आपल्याकडे. ही साडी तुम्हाला दाखवली मागे मी आणलेली. हा आणि तुला माहिती तू मी गेलेली ती आणि मी गेलेली आणायला.
ए आई, मी आलो जरा माझ्या फ्रेंडला.
हा हा ननंदबाई निघालेत आता. आता ओटी वगैरे भरली, सासूबाईची पण भरली, ननंदबाईची पण भरली. खूप दिवसातून आल्यात आता. तर चला आता निघते. प्रसाद वगैरे दिलाय, पण आमच्या फोटो काढायचे राहिले. मला कधीच मी बोलते चेंज करते, बोलले नाही नाही तू अशीच बरी चांगली आहे. तर ठीक आहे, आता अवतार बघा आणि घरात पसार पण बघा. सकाळपासून खूप दगदग झाली सगळ्यांची, खूप मदत केली. एवढे भांडे घासले ननंदबाईने माझ्या, आता बापरे खूप जेवणाला वगैरे <laughs> उभी होते ना, आता त्यांना खूप वाटलं.
मग थकली सकाळपासून ती.
रुपाताईने ना मावशी येऊन पण दिलं नाही आणि लगेच पहिलेच पुढे आल्या का वहिनी थोडी मदत होईल, भरपूर मदत केली. आल्यावर सगळ्यांनी जेवण वगैरे वाढायचं. या हा मावशी मला मी फोन तरी करा, मेसेज करा पोहोचल्यावर
आणि नक्की या, मी एवढ्या तीन चार दिवसात वाट बघ.
येईल. <laughs>